नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा निर्मितीमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या शिवद्रोही महायुती सरकारचा जत इथं काँग्रेसकडून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येच्या उपस्थित जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आले. पाहुयात यावेळी पत्रकारांशी बोलताना माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम काय म्हणाले.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
गेल्या काही दिवसांपूर्वी कोकणामध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा तोडला गेला आणि जे नुकसान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं झालं त्याच्या निषेधार्थ आज जत तालुक्यामध्ये जत तालुक्याचे आमदार विक्रमदादा सावंत, सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय विशालदादा पाटील आणि आम्ही सर्वच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज त्या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर भारत देशाचं एक आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी खरी या भारताच्या भूमीमध्ये स्वराज्याची लढाई याची सुरुवात केली होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीत त्याची सगळी आज जे काही त्याचं बांधकामाचं भक्कमपणे न पाहता आज या ठिकाणी पंतप्रधानांना बोलवून नुसतं राजकारणापोटी जे काही उद्घाटन केलं, आज त्याची काय अवस्था झाली आहे. हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्रावर शिवप्रेमींचा अपमान आहे आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. त्या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे, जे कोण जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.